तर रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. आढावा घेतलाय राकेश गुडेकर यांनी.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून पावसाची नुसती रिपरिप सुरू असलेली पाहायला मिळते, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील आहे. रत्नागिरी जिल्ह्याला गेले 4 दिवस मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलेलं होतं, पण आज सकाळपासून मात्र काहीशी परिस्थिती वेगळी आहे. दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या 24 तासामध्ये रत्नागिरी, संगमेश्वर आणि लांजा या 3 तालुक्यांमध्ये 50 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. तर दुसरीकडे अरबी समुद्रात जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे तो कोकण किनारपट्टीला क्रॉस करून मध्य महाराष्ट्राकडे थोड्याच वेळात सरकणार आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातील काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसेल अशी शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. आज आणि उद्यासाठी हवामान खात्याकडून रत्नागिरी जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता. पण एकूणच जर आज आपण सकाळपासून रत्नागिरी जिल्ह्याची जर हवामानाची परिस्थिती पाहिली तर संपूर्ण जिल्ह्यात रिमझिम पाऊस बरसतोय, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील असलेलं पाहायला मिळतंय. मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांची पेरणीची कामं देखील कुठेतरी खोळंबलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच ऑरेंज अलर्टचा इशारा असल्यामुळे नागरिकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.
तर आज सकाळपासूनच पुण्यातील बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर परिसरात पावसाची संततधार सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचा खोळंबा झालाय, तर उन्हाळी हंगामातील पिकांचं नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
पुण्याच्या बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर भागात आज सकाळपासून अवकाळी पाऊस कोसळतोय. खरं तर गेल्या 4 दिवसापासून अवकाळी पावसाची संततधार सुरू आहे. सध्या उन्हाळी हंगामाची पिके काढून शेतकऱ्यांना खरीपाच्या पिकांसाठी जमिनी तयार करायची असतात आणि त्याची लगबग शेतकरी करत होता. मात्र मागील आठवडाभरापासून अवकाळी पावसाची संततधार सुरू असल्यानं शेतकऱ्यांच्या या सर्व कामांचा या पावसानं पुरता खोळंबा केलाय. सध्या कुठल्याही पद्धतीचं मोठं नुकसान झालं नसलं तरी देखील पावसाची सातत्यानं असणारी संततधार यामुळं शेतकऱ्यांच्या शेतात असणारी उन्हाळी पिके जसं की कांदा असेल, भुईमुग असेल, याचबरोबर केळीसारख्या फळबागा असतील, पेरूसारखी फळबागा असतील, याचं नुकसान मात्र होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Baramati.
तर वर्धा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मान्सून पूर्व पावसानं थैमान घातलंय. पावसामुळे सखल भागांमध्ये पाणी साचलंय, तर कांदा आणि तीळ उत्पादकांना मोठा फटका बसलाय.
वर्धा जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातलेलं आहे. या अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत तर नक्कीच झालेले आहे, परंतु काही भागामध्ये आजच पाण्याने तुंबलेला परिसर पाहायला मिळालेला आहे. असंख्य भागामध्ये शेतात जलमय परिसर झालेला आहे. तर कांदा व तीळ या पीक उत्पादकांना मोठा फटका सहन करावा लागला आहे. उद्या सुद्धा ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहणार असल्याचे हवामान खात्याने सांगितलेले आहे आणि हे वातावरण कदाचित 2-4 दिवस अजूनही असे राहील असा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेण्याचे सुद्धा आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. आपण जर बघितलं तर वर्धा जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये पाण्याने चांगली हजेरी लावली होती. काल रात्रीपासून सुद्धा रिमझिम पावसाच्या सरी ज्या बरसत होत्या, परंतु आता थोडंसं ऊन पडलेलं आहे काही भागामध्ये, पण काही भागामध्ये जिल्ह्याच्या अजूनही ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे एकंदरीत सर्व विषयाला अनुसरून नागरिकांमध्ये धाकधुकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. निलेश बंगाले, NDTV Marathi, Wardha.